रामकृष्ण हरी. 5 पांडव आणि 100 कौरव यांच्यामध्ये महाभारताचं युद्ध झालं होतं, आपल्याला माहीत आहेच. आणि या महाभारताच्या युद्धामध्ये 5 पांडवांच्या बरोबर भगवान श्रीकृष्ण होते आणि कौरवांना आपली यादव सेना त्यांनी देऊन टाकली होती. असं असताना देखील 5 पांडव जिंकले होते. का बरं पांडव जिंकले होते? तर त्यांच्याबरोबर भगवान श्रीकृष्ण होते. आणि हे कौरव कोण होते, या कौरवांचा जन्म कसा झाला, याची एक सुरस कथा आहे. अशी आख्यायिका सांगितली जाते की पितामह भीष्मांनी धृतराष्ट्र, पंडू आणि विदुर यांची लग्न आपल्या पसंतीनं करून आणली होती. त्यापैकी थोरला धृतराष्ट्र आंधळा होता आणि या आंधळ्या धृतराष्ट्राला त्यांनी गांधार देशाची राजकन्या, आत्ताचं जे अफगाणिस्तान आहे त्याची राजकन्या गांधारी हिच्याशी लग्न करण्याचं ठरवलं होतं. पंडूराजा, विदूर यांची सुद्धा लग्न एकाच वेळीस करण्यात आली. गांधारी ही धृतराष्ट्रा बरोबर आली, परंतु आंधळा धृतराष्ट्र आहे, आपला पती आंधळा आहे हे पाहून तिनं पण पण केला होता की माझ्या नवऱ्याला जर जग दिसत नसेल तर मला सुद्धा पाहण्याचा अधिकार नाही, म्हणून तिनं आपल्या डोळ्याला पट्टी बांधली होती. पतिव्रता होती थोर गांधारी. लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी व्यास मुनी, महर्षी व्यास हस्तिनापूरला आले होते आणि या महर्षी व्यासांची गांधारीनं मनोभावे सेवा केली होती. काही दिवस महर्षी व्यास राहिले होते आणि त्या काळामध्ये तिनं चांगली उत्तम बर्दास्त ठेवली, उत्तम सेवा केली, म्हणून त्यांनी जाता जाता गांधारीला आशीर्वाद दिला होता की तुला 100 मुलं, 100 पुत्र प्राप्त होतील. महर्षी व्यास निघून गेले, परंतु पहिल्या काळामध्ये ज्या कुणाला कुळामध्ये ज्या कुणाला पहिला पुत्ररत्न प्राप्त होईल तोच राजगादीचा वारस असायचा आणि त्यालाच सिंहासनावर बसवलं जायचं, त्यालाच राजा बनवलं जायचं. आणि असं असताना गांधारी गरोदर राहिली, परंतु तिच्या आधी पंडुराजाची पत्नी कुंती हिनं मंत्रानं एक पुत्ररत्न प्राप्त झालं होतं, त्याचं नाव होतं युधिष्ठिर. आपल्या आधी कुंतीला पुत्ररत्न प्राप्त झालं, कुंतीला युधिष्ठिर जन्माला आला कुंतीच्या, म्हणून या गांधारीला वाईट वाटलं की आता हाच एक मनामध्ये एक भीती तरळून गेली की हाच आता हस्तिनापूरच्या गादीचा वारस होतोय की काय, हाच राजा होतोय काय. आणि बरोबर तिला सुद्धा 2 वर्षापासून गर्भधारणा झाली होती, परंतु 2 वर्ष झालं ती प्रसूतच होत नव्हती. तिला मोठं वाईट वाटलं की माझ्या आधी हिचा मुलगा जन्माला आला. मग तिनं काय केलं तर रागानं एक लाकडी दांडक्याचा प्रहार आपल्या पोटावर केला आणि गर्भपात घडवून आणला. या गर्भपातामध्ये एक मांसाचा गोळा, मोठा असा काळा भिन्न गोळा पडला आणि हा गोळा बाजूला पडला आणि ती रडू लागली. ही वार्ता महर्षी व्यासांच्या कानावर गेली. महर्षी व्यास तातडीने आले आणि त्यांनी गांधारीला प्रश्न केला की गांधारी, मी तर तुला 100 पुत्रांचा पुत्र होतील असा आशीर्वाद दिला होता आणि तू हे असं कृत्य का केलंस? कारण माझा आशीर्वाद वाया जाणार नाही. तिनं सांगितलं की मी रागाच्या भरामध्ये 2 वर्ष होत आली तरी मी प्रसूत होत नाही, म्हणून माझ्या रागाच्या भरामध्ये मी हे कृत्य केलं. त्यांनी सांगितलं की काळजी करू नकोस गांधारी, माझा शब्द वाया जाणार नाही. म्हणून त्यांनी काय केलं, एका तळघरामध्ये, तिथल्याच एका तळघरामध्ये गेले आणि 100 मोठी मडकी मागवली. त्या 100 मडक्यामध्ये समान विभागून तो मांसाचा गोळा जो तुकडे तुकडे करून टाकले त्या मांसाच्या त्या मडक्यामध्ये, आणि एक शेवटचा तुकडा राहिला होता तर तो आणखीन एक मडकं मागवलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते टाकला. अशी 101 मडकी मोठी त्या मडक्यामध्ये हे मांसाचे गोळे टाकले आणि त्याच्यावर अभिमंत्रित केलेलं जल शिरकावा केला महर्षी व्यासांनी. आणि ती बंद केली मडकी, तळघर बंद केलं आणि ते बाहेर आले आणि त्यांनी सांगितले वाट पाहता तुला आता 100 पुत्र प्राप्त होतीलच. ते निघून गेले. बरोबर 2 वर्षांनी पहिला दुर्योधन त्या मडक्यातून बाहेर आला आणि जसा दुर्योधन जन्माला आला तसं विचित्र परिस्थिती बाहेर निर्माण झाली की अशी दुश्चिन्ह दिसू लागली, विजा कडकडू लागल्या, काळा भिन्न अंधारच पडला, असे वेगवेगळे प्राणी ओरडू लागले वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये स्वरामध्ये, आणि असं दुश्चिन्ह पहिलंच हा दुर्योधन जन्माला आला. त्याच्या पाठोपाठ सर्व कौरव एक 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 करून बाहेर आले आणि 101वी जी होती मुलगी तिचं नाव होतं दुशाला.
असे 101 कौरव, 100 कौरव आणि दुःशाला यांचा जन्म अशा प्रकारे झाला होता. असा होता कौरवांचा जन्म. रामकृष्ण हरी.